दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिव राधाकृष्ण मंदिर सेक्टर चौदा ट्रस्टच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत समाजसेविका जया औरंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक पंधरा ऐरोली नवी मुंबईमधील दोनशे महिलांनी ऑनलाईन अर्ज प्रधानमंत्री जनकल्याण योजनेचे महामंत्री वसंत सुतार यांच्या माध्यमातून भरण्यात आले. समाजसेविका जया औरंदे यांनी दोनशेपेक्षा वर महिलांना फोन करून महिलांना बोलून ऑफलाईन फॉर्म भरून घेतला. सकाळी दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत या योजनेचा लाभ महिलांनी घेतला. या कार्यक्रमास विद्याजी लवंगारे, विद्याजी शिंदे, स्मिताजी केनी, मंजरी भालदरे, शुभांगी महाडिक, सोनल सोतिया, वंदना ठेंगील, लता धनापुणे, स्वाती सावंत, मयूर पाटील शिवसेना उपशहर प्रमुख, निलेश लवंगारे, अमित मराठे, दीपक देवकाते इत्यादी कार्यकर्त्यांनी सहकार्य केल्याबद्दल जया औरंदे यांनी आभार मानले व तसेच देवाचे दर्शन घेऊन व मंदिर ट्रस्टकडून भरपूर सहकार्य झाल्याबद्दल मंदिर कमिटीचे अत्यंत आभार मानले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग दर्शवला व सर्व महिलांनी समाजसेविका जया औरंदे यांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज राधाकृष्ण म- मंदिरामध्ये ऐरोली सेक्टर चौदामध्ये येथील समाजसेविका सन्माननीय औराड्या मॅडम यांच्या आधिपत्याखाली महिलांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये आणि त्यांची फॉर्म भरण्याची व्यवस्था आपल्याच क्षेत्रामध्ये आपल्याच वार्डामध्ये कशी व्हावी ही मानसिकता त्यांच्यामध्ये आहे. कारण अशाच प्रकारचे कार्यक्रम त्यांनी ह्या महिलांसाठी वेळोवेळी गेली तीन वर्षे घेत आहेत. फॉर्म भरत असताना जो रिस्पॉन्स महिलांचा दिसत आहे तो अतिशय चांगल्या प्रकारचा आहे, कारण ऑलरेडी सगळ्यांनी फॉर्म ऑफलाईन भरून सगळे फॉर्म आमच्याकडे दिलेले आहेत आणि ते आम्ही ऑनलाईन करत आहोत. हे ऑनलाईन केल्यानंतर जी काही पुढची प्रक्रिया आहे ती येणाऱ्या ऑगस्टमध्ये पूर्ण होणार आहे. तरी सर्व महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे उत्साहाने याच्यामध्ये भाग घेऊन एक त्यांचाच कार्यक्रम आहे आणि त्यांच्याच फायद्यासाठी आहे याची जाणीव करून या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे. जवळजवळ दीडशे फॉर्म या ठिकाणी ऑफलाईन आलेले आहेत. आतापर्यंत तीन तासामध्ये पन्नास फॉर्म झालेले आहेत. तरी आलेल्या महिलांचे खरोखर मनापासून आवराडे मॅडमच्या वतीने आणि माझ्या वतीने त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
मी विद्या लवंगारे, कल्पतरू सोसायटी ऐरोलीमध्ये राहत आहे आणि जया औरंदे मॅडम यांच्या सहकार्याबरोबर त्यांना सहकार्य करून आम्ही महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा सर्व महिलांना त्यांचा आम्ही लाभ घेऊन देत आहोत. त्यांचे फॉर्म आम्ही ऑफलाईन पद्धतीने आणि आज ऑनलाईन पद्धतीने आम्ही भरून घेत घेतलेले आहेत आणि यशस्वीरित्या भरून घेतलेले आहेत. आणि या व्यतिरिक्त आमच्या जया मॅडम ज्या आहेत ते दुसऱ्याही एका म्हणजे असं सामाजिक पद्धतीमध्ये ते कार्यरत आहेत आणि महिलांना ते खूप लाभ करून देत आहेत.
नमस्कार, मी सो जया औरादे. गेली चार वर्षापासून मी सामाजिक कार्य करत आहे. आता गेल्या दोन आठवड्यामध्ये मी ऑफलाईन फॉर्म भरून घेतले. शंभर ते दीडशे महिला हे आपल्या सेक्टर सोळा, सेक्टर सतरा, सेक्टर वीस, रबाळे, घनसोली आणि सेक्टर पंधराची तर जास्तीत जास्त महिलांची संख्या होती. हे सर्व ऑफलाईन मी करून एक आठ दहा दिवसामध्ये आज मी ऑनलाईन करते आणि महाराष्ट्राचे महामंत्री श्री सुतारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे फॉर्म भरतो. आणि हे कार्यक्रम आम्ही या शिव राधाकृष्ण मंदिरात दोन तीन कॅम्प तिथेच आम्ही घेतलेले आहे. पर त्याच्या अगोदर आम्ही मी महात्मा ज्योतिबा फुले पण या लोकांना बरेच योजना आम्ही दिलेली आहे. आणि जवळपास आता जे जे योजना येत असेल त्या महिलांपर्यंत मी पोहोचवेन, ही मी काम करत आहे. पासून आतापर्यंत श शंभर ते दीडशे महिला येऊन बसलेले आहेत. आता पन्नास फॉर्म सबमिट झालेले आहेत, तरी पण हे आमचा पाच वाजेपर्यंत हे कार्यक्रम राहील.
माझं नाव लता धाना पुणे, मी सेक्टर चौदाला राहते. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतून भरपूर महिलांना म्हणजे सहकार्य मिळत आहे, आनंद मिळतो आहे, हक्काचे पैसे मिळत आहेत आणि हे सगळं म्हणजे खूप छान पद्धतीने चालू आहे. आमच्या इकडे सेक्टर पंधराला इथे मंदिरामध्ये आमच्या लाडक्या जया दिदी, जया औरादे पाटील या समाजसेविका आहेत आणि त्या खूप सारं काही आमच्यासाठी करत असतात. मागेही महात्मा फुले जे आयुष्यमान भारत हे जे निघालं होतं तेव्हाही त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं, आम्हाला फोन बोलवलं आणि सगळ्यांचे अगदी आस्थेने विचार विचारपूस करतात, सांगतात आम्हाला. आम्ही नाही आलो तर आम्हाला फोन करून बोलावतात. इतकं त्यांचं समाजकार्य खूप छान चालू आहे आणि अक्षरशः म्हणजे एनी टाईम त्यांना काही सांगितलं, कोणतीही अडचण सांगितली तर त्या ताबडतोब आमची मदत करतात. नेहमी आमच्या सहकार्यासाठी नेहमी धावून येतात, नेहमी व्यवस्थित चालू आहे आमचं.
नाव स्वाती अनिल सावंत आहे. मी सेक्टर दहा येथे राहते आणि आम्हाला स्वतः जया औरादे मॅडमांनी स्वतः फोन करून आम्हाला या लाडकी बहिणीचा फॉर्म भरण्याचा आम्हाला अतिशय आदराने आम्हाला सांगितलं की या तुम्ही आणि भरा आणि पुढे खूप फायदा होणार आहे. हा मुख्यमंत्र्यांनी जो काढलेला जी आर आहे तो मुळे आम्हाला सर्व महिलांना अतिशय पुढे आम्हाला खूप फायदा, मोलाचा फायदा होणार आहे. आणि आज जया औरादे मॅडमांनी आम्हाला मागच्या वेळेला सुद्धा महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत हे स्वतः फोन करून आम्हाला सांगितलं की तुम्ही या. ते आम्हाला कार्ड सुद्धा त्यांनी दाखवलेले आहेत आणि ते कार्ड सुद्धा आम्हाला आहे. आणि ज- जया मॅडम आम्हाला प्रत्येक वेळाला वारंवार आम्हाला मदतीला धावून येत असतात. आणि मागच्या डी ए व्हीच्या इथे त्यांनी स्वतः त्या सी सी टी व्हीचं पण त्यांनी काम हाती घेतलं होतं आणि गार्डनमध्ये इतकं गवत वाढलं होतं, त्यांना सांगितलं फक्त एकदा की तुम्ही हे गवत काढा, दुसऱ्या दिवशी आमच्या ते गार्डनचं गवत त्यांनी काढून टाकलेले. इतक्या त्या मोलाचं काम करतात आणि अतिशय खूप अशा समाजसेविका आहेत आणि त्यांना अगदी आ- आ- उदंड आयुष्य लागू दे ही आमची इच्छा आहे.